नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सलग तिसऱ्यांदा विजयाची संधी असलेले खासदार कोणते आहेत ते पाहणार आहोत. नंदुरबार लोकसभा डॉक्टर हिना गावित, धुळे लोकसभा डॉक्टर सुभाष भामरे, रावेर लोकसभा रक्षा खडसे, वर्धा लोकसभा रामदास तडस, नागपूर नितीन गडकरी, गडचिरोली चिमूर अशोक नेते, परभणी लोकसभा संजय जाधव, नाशिक लोकसभा हेमंत गोडसे, भिवंडी लोकसभा कपिल पाटील, कल्याण लोकसभा श्रीकांत शिंदे, ठाणे लोकसभा राजन विचारे, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, दक्षिण मुंबई अरविंद सावंत, मावळ लोकसभा श्रीरंग बारणे, शिर्डी लोकसभा सदाशिव लोखंडे, सांगली लोकसभा संजय काका पाटील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा विनायक राऊत. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.